ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमहा. श्रोते नमस्कार. कालच्या भागाच्या शेवटी आपण ऐकले की शुक्ल पक्षाच्या आषाढ नवमीला रात्री आप्पांनी जणू आपला मृत्यू प्रत्यक्ष पाहिला. ती सजल श्यामल प्रकाशमय रात्र ही आप्पांची पुण्यतिथी आणि हीच स्वामींची जन्मतिथी. त्या पुढचा भाग आज ऐकूया. आज आपण पुस्तकातील प्रकरण अकरावे सुरू करीत आहोत. प्रकरण अकरा. दिवसामागून दिवस चालले होते. आप्पांचा देह त्या जबरदस्त आघातामधून बाहेर पडण्याचा प्रयत्न करीत होता आणि मन आलेल्या अनुभूतींना शब्दांच्या धाग्यात गुंफून ठेवीत होतं. भावभावनांचं चित्र रेखाटीत होतं. विचारांची रत्न काव्याच्या कोंदणात जडवीत होतं. ते म्हणत होतं, पळापळाने करुनी मोकळा काळरूप गळफास, पळापळाने करुनी मोकळा काळरूप गळफास, निर्भयतेचे पाठ शिकविते आज मला षण्मास. आईच्या आशीर्वादानं मी मरणाला मारलंय, आता मला भय कुणाच? भीती दुसऱ्याची, राग दुसऱ्याचा, मोह देखील दुसऱ्याच वस्तूचा. पण दुसरं उरलंच नाही कुठे. सगळीकडे मीच मीच, पाहावे तिकडे मीच. छे, मी असं नाही म्हणता यायचं, कारण मी म्हटलं की तूचा भाव आला. नाही, मीही नाही, कारण तू नाहीस. आता द्वैतच नाही आहे, ते एकमेव अद्वितीय, एकमेवाद्वितीय, अनादी, अनंत, शब्दातीत, भावातीत, त्रिगुणातीत. मी तू पण अस्तवले आले साधनेस पूर्णत्व, कणाकणात कोंदले एकले एक नित्य सत्तत्व. कणाकणात कोंदले एकले एक नित्य सत्तत्व. अशा अद्वैतावस्थेत गेल्यानं अप्पा सहजच पाप पुण्याच्या पलीकडे गेले, नित्य पुनीत होऊन राहिले. त्यांनी अनन्य भावाने कड्यावरून उडी घेतली तेव्हा भक्तवत्सलेनं त्यांना फुलासारखं अलगद झेलून हृदयाशी धरलं.
आपल्या या लाडक्या बाळाला तिनं आत्मस्मृतीची आत्मस्मृतीची तीट लावली. त्याच्या मुखी भक्ती सुखाचा अवीट असा साखरघास घातला आणि प्रेमानं म्हणाली, म्हणे आता जा बरे लाडक्या, नको गमावू वेळ, सकळ सौंगड्यांसवे हवे ते सोंग घेऊन खेळ. सकळ सौंगड्यांसवे हवे ते सोंग घेऊन खेळ. त्यामुळे आप्पा निर्भयपणानं जगन्मातेनं दिलेली भूमिका कौशल्याने वठवू लागले, पण ती भूमिका असल्याचं भान ठेवून खेळू लागले. माया मच्छिंद्रांच्या खेळात दंग झाले. सोहम तलवारीची धार प्रत्ययाला आल्यामुळे ते षड्रिपूंना साक्षी भावाने म्हणू लागले, षड्रिपूंनो खवळता कशाला, मजवरी वेळोवेळा असे वेगळा या बाळांनो खुशाल खिदळा खेळा. नसता तुम्ही तरी संतांना जगात पुसतो पुसता कोण, नसता तुम्ही तरी संतांना जगात पुसता कोण, रिपून तयाला सहाय्य झालं या सुखेन धावोन. रिपून तयाला सहाय्य झालं या सुखेन धावोन. सहा महिन्यांच्या या अग्निपरीक्षेतून आप्पा तावून सुलाखून बाहेर पडले. त्या दिव्यातून पार पडताना आलेले अनुभव आणि विचार त्यांनी प्रत्येक सुट्या कागदावर थोडे थोडे एकेका साकीच्या रूपानं लिहून ठेवले. आणि मग आईनं थांबायला सांगितलं तेव्हा आप्पांनी लेखणी खाली ठेवली आणि समाधानाने म्हटलं, स्थैर्य प्रज्ञे प्रती त्वत्कृपे पूर्ण तपस्या झाली. स्थैर्य प्रज्ञे प्रती त्वत्कृपे पूर्ण तपस्या झाली. त्वदाज्ञेस अनुसरून आता ठेवू लेखणी खाली. जगन्माऊली आज्ञा होता ती पुनरपी उचलूच, आज्ञा होता ती पुनरपी उचलूच, भक्त होऊनी त्वद यशोध्वजा, भक्त होऊनी त्वद यशोदशा यशोध्वजा जगी उभारू उंच.
मुंबईला जायची वेळ जसजशी जवळ येत चालली तसतशी वहिनींच्या मनाची उलघाल वाढू लागली. आप्पांना असं परस्वाधीन अवस्थेत टाकून जाणं त्यांच्या अगदी जीवावर आलं होतं. पण करणार काय, गेल्या वाचून गत्यंतर नव्हतं. आप्पा शिवरामचा इंग्रजीचा अभ्यास करून घेतील, त्याला मग एकदम इयत्ता गाळता येतील. शिवाय आपण तिथे असलो की आप्पांचाही पदवी परीक्षेचा अभ्यास नीट होईल. परीक्षा झाली की त्यांची वधू सोन पावलानं गोडबोल्यांच्या उमऱ्यावरचं माप ओलांडून घरात येईल. एक ना दोन मनोरथांचे असे अनेक इमले बांधित वहिनी पावसला आल्या होत्या. पण पण आप्पांच्या त्या जीव घेण्या आजारेनं एका तडाख्यासरशी सुख स्वप्नांची सारी उतरंड क्षणार्धात जमीनदोस्त केली होती. नाही म्हणाला दुःखात सुख एवढंच की आप्पांचं गंडांतर टळलं होतं. आप्पा मरणाच्या दाढेतून बाहेर आले होते. पण हे वाचणं देखील त्यांना फार महागात पडलं होतं. सामानाची आवराआवर करताना वहिनींचं मन आप्पांच्याच भोवती घोटाळत होतं. आपण गेल्यावर त्यांची अशी शुश्रूषा कोण करील? आपल्या या तान्ह्या बाळाहून बाळ झालेत आप्पा, त्यातून आपला त्यातून स्वभाव बिडस्त, सोशिक, अगदी गळ्याशी येईपर्यंत बोलायचे नाहीत. आई जवळ सुद्धा मनमोकळं काही मागायचे नाहीत. या जीवावरच्या दुखण्यात देखील काही सांगायचं झालं तर एक बाबांना नाहीतर मला. बाबा दूर गेले की आपल्यालाच जवळ बसायला सांगायचे. पहिल्यानं दोन दिवस ओटीवर होते, पण तिथे वर्दळ जास्त आणि शिवाय गारवा, म्हणून बाबांनी त्यांना आतल्या बाळंतिणीच्या खोलीत आणलं. आपण चटकन म्हटलं, इथे बाजेवरच झोपवावं त्यांना, खाली शेक आहे, जरा ऊन येईल. आणि तेव्हापासून आप्पा तिथे झोपून आहेत. आप्पा बाजेवर, त्यांच्या शेजारी मोडक्या लाकडी आराम खुर्चीवर बाबा, आपण समोरच्या भिंतीपाशी आणि आमच्यामध्ये बाळाचा पाळणा. अशा अवस्थेत रात्रीच्या रात्री जागून काढल्या. आप्पांची घालमेल बघून डोळे गाळीत राहिलो. बाळापेक्षा सुद्धा आप्पांच्या तैनातीला जास्त राहिलो. पावसा पाण्याचे पाय वळायचे, थंडीवरानं तळवे फुटायचे, चालायला लागलं की भेगातून रक्त यायचं. पण त्यावेळी आप्पांच्या प्रकृतीपुढे कशाचंच भान नव्हतं. आपलीच नव्हे, सगळ्या घरादाराची स्थिती अशी झाली होती. हं, त्या दिवसाच्या आठवणीनं देखील काळीज उडायला लागतं.
आई, आप्पा हाक मारतायत, शिवरामनं जवळ येऊन सांगितलं. तेव्हा वहिनी लगबगीनं उठल्या. खोलीत जाऊन उभ्या राहिल्या. आप्पांच्या कृश देहाकडे नुकत्या नुकत्याच पाहत राहिल्या. बोलायचं तरी काय? निघालीस? अगदी मंद आवाजात आप्पांनी विचारलं. हं, जायलाच हवं. शिवरामची शाळा, शिवाय त्यांच्या जेवणा खाण्याचीही आबाळ होते. एक काम आहे. सांगा ना, त्यात एवढा संकोच कशाला? परवाचं पत्र वाचलंस ना? वहिनी हसल्या, म्हणाल्या, अहो असं काय करता, मीच ना वाचून दाखवलं ते तुम्हाला. हम्म, मग त्याचं काय? तिला काही निरोप का सांगायचा आहे? आमच्या अक्काची मैत्रीणच आहे ती. आप्पा जरा वेळ स्तब्ध बसले. इतक्या शब्दांनी थकवा आला होता आणि शिवाय जे सांगायचंय ते थोडक्या शब्दात कसं सांगायचं याचाही विचार पडला होता. तेवढ्यात वहिनीच म्हणाल्या, तुमच्या या आजारपणाचं फारसं सांगूच नाहीये तिला. थोडे दिवसांनी बरे झालात की तुम्ही स्वतःच भेटा तिला. नाही, आता भेट नाही. म्हणजे हे काय बोलणं तुमचं? तिला काय वाटेल याचा विचार तरी केलात का? विचार करायला आप्पा आता उरलाच नाही. त्याचा अवतार केव्हाच संपला. त्याचा अवतार केव्हाच संपला. आप्पांचा अर्थ वहिनींना कळला नाही. त्यांची समजूत घालीत त्या काय म्हणाल्या ते आपण उद्याच्या भागात ऐकूया. धन्यवाद. हरिओम तत्सत.